हम सब एक है. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. अरे, असे कसे देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
सातवा.
नाही, मोबाईल मी आता बस 5-10 मिनिटात त्या इथून आले का आपल्या मेडिकलवरून?
हा, बोला.
मग बघ ना, आल्यास घेऊन तुम्ही.
Maharashtra एसटी कामगार संघटनेतर्फे आज BULDHANA विभागीय कार्यालयासमोर आम्ही उपोषण आंदोलन सुरू केलेलं आहे. Maharashtra भर हे आंदोलन होत असून आमच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात शासन आणि प्रशासनाला आम्ही मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये सातवा वेतन आयोग लागू करा, 2016 पासूनची महागाई भत्त्याची फरकाची थकबाकी, तसेच घरभाडे भत्ता, वेतनवाढीचा दर यासह 2.5, 4, 5 या वेतनवाढीमधील विसंगती दूर करत सर्वांना सरसकट 5000 रुपये वेतनवाढ द्यावी व 2016 ते 26 असा सातव्या वेतन आयोगाची घोषणा करून शासनाने आर्थिक मदत करून आम्हाला एसटी महामंडळाला सातव्या वेतन आयोग लागू करावा यासाठी उपोषण आम्ही आरंभ केलेले आहे. धन्यवाद.